आजची हो हो जी वार्षिक सर्वसाधारण सभा होता कारखाना बंद पाडल्यास पहिल्यांदा ही वार्षिक सर्वसाधारण सभा होत आहे आणि चालू होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा अशी सगळ्या सभागृहांची सब इच्छा होती पण त्या इच्छा संचालक मंडळाने पाणी फिरवलं स्वर्गीय रासाला पवार यांनी स्वतः सायकलवर फिरून सौंगऱ्याच्या मदतीने हा गोरगंगा सहकारी साखर कारखाना उभा केला पण जे दादांनी जे रोपे लावलं त्यांच्या सौंगऱ्यांनी आणि दादांनी त्याचा वटवृक्ष केला पण आमदार साहेबांच्या आणि संचालक मंडळाच्या अतिशय गैरकारभारामुळे आज हा कारखाना बंद अवस्थेत पडलेला आहे या क्षेत्रात या कार्यक्षेत्रात भरपूर ऊस असताना मोठ्या प्रमाणात उसा असताना वाहतूकजवळ असताना पंचवीस वर्ष एक हाती सत्ता असताना धरणा बंद पाडलाच कसा असा माझा सवाल संचालक मंडळाला आहे उलट आजची परिस्थिती अशी पाहिजे नव्हती हो की गोरगंगा सहकारी साखर कारखाना हा स्वतःच्या बळावर स्वभांडवली कारखाना पाहिजे होता म्हणजे सगळी वाहतूक ऊस एवढा जवळ असताना आणि या कारखान्याला पारितोषिक उतरून माग मिळालेली होती माझं म्हणणं आहे सरकारकडे कर्ज मागण्यापेक्षा हा कारखाना स्वभांडवला अवस्थित भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा जवळजवळ राज्यात वळसे पाटलांच्या नेतृत्वात एक नंबरला आहे त्यांचा बाजारभाव म्हणजे शेतकऱ्यांना ऊस देण्यासाठी शेतकऱ्यांची त्यांची उतरावडे पण ती परिस्थिती इथे नाही इथे ऊस द्यायला लोक काम करणार आहे पण भीमा शंकर सहकारी साखर कारखाना त्यांचा अतिशय वळसे पाटलांचं अतिशय नियोजन एक नंबर असल्यामुळं कारखाना एक नंबर आवश्यक आहे त्यांचं मनापासून अभिनंदन बस बाळासाहेब बसले ज्या कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत काम केले त्यांचे रुपये नाही एवढे कष्ट करून हे लेकरवाला उपाशी आहे कर्मचाऱ्यांना पगार मिळावा कारखाना चालू या संदर्भाने आजचा विषय होता तो कोणी कोणाचे प्रश्न ऐकून घ्यायला तयार नाही जे प्रश्न सोडायचे होते मुद्दे लिहून घ्यायचे होते ते घ्यायला पाहिजेत सलोख निर्माण केला पाहिजे त्यामध्ये जे प्रश्न सुटतात ते प्रश्न सोडायला पाहिजे होते तो आता चालणारा एक नंबर कारखाना हात गायला येऊन तो विकत कसा घेतला जाईल ही भूमिका आज या शिरूर तालुक्याच्या बाउंड्रीवर तयार झालेली आहे खऱ्या अर्थानं खरा विचार केला तर आपण शेतकऱ्याकडे किती बाजूला केलेल्या आहेत आज आमदार असो किंवा चेअरमन असो यांनी आपण स्वतः सगळ्या शेतकऱ्याकडे लक्ष देऊन हा प्रश्न सोडून कारखाना कसा चालू होईल ही भूमिका तयार करावी कोपडे गावगाडी संस्था बस कॉन्ट्रॅक्टर आहे असू द्या तर मग एक मध्ये माझ्याकडे कामगार असायचे आता कामगार म्हणजे हे बी कामगारच होते तर कामगारांचा पगार भवत दिन का त्यांचा लय मोठा आणि शिवाय परिसरात पगार साहेब परिसर म्हणजे हा परिसर कारखाना चालू असल्यानंतर नावरा ते पार मांडवून मांडव ते सुरू असं सगळ्या लोकांचं व्यवसाय की आज बाजारपेठ सुद्धा पूर्ण बंद आहे आज लोक हात प्रतात ह्या विषयाला आणि त्या तुम्हीच सांगा हे एक कामगार आहेत असू देत होतो मला थोडं म्हणा मला काय मी साहेब शरीर नाही शरीराची पण हे मी सांगतो की संचालक मंडळाची चुकीची भूमिका